ठरवलं होतं आता परत लिहायचंच नाही तुझ्यासाठी, पण तू जाणं थांबत नाही, इतकं जमलंय मनाकाठी. खूपदा पुसले शब्द मनात आपसूक जुळलेले, पण आज शेवटी लिहितीये मनाला जड झालेले. रोज बोलते तुझ्याशी, तुला ऐकू जाणार नाही असं. कधीतरी वळून बघशील का रे, तेव्हा पाहिलं होतंस तसं. सतत हे ओझं घेऊन दमत नाही का रे मन? कटाक्षाने कसा रे सांभाळतोस तुझा मौनाचा हा खण? परकी वाटते तुझी ही छाया, प्रेम नाही येत तिच्यावर. तरीही तू जात नाहीस मनातून, जणू कोरला गेलायस मनावर. डोळे मिटून पाहते तुला त्याच जुन्या क्षणांमध्ये. किती छान गुंतलो होतो आपण दोघं आपल्यामध्ये. आजही दरवळतोय मनात तू दिलेल्या चाफ्याचा सुगंध. जरी तू उकलून मोकळा झालास, मी प्रेमाने बांधलेला बंध. पण तूही विसरला नसशील, इतक्या मोहक आहेत त्या आठवणी. मनाला त्यांची भुरळ पडतेच एखाद्या एकांताच्या क्षणी. आठवतायत का रे तुला त्या मध्यरात्रीच्या गप्पा? दोघांच्याही मनात उघडला होता जेव्हा नवा स्नेहाचा कप्पा. अर्थात तू कुलूप घातलंयस आता त्या तुझ्या भावनेला, पण मला ते जमलंच नाही कधी. अशा अटी असतात का कधी प्रेमाला? मला अजूनही आहे आशा तू पुन्हा बोलशील अशी. तुला बोलायची खात्री असली तरी मी तुझ्या मनातून जाणार नाही तशी. बाजू दोन्ही बरोबरच असतात, साधता यावं लागतो तोल. कारण एकदा झिरपल्यानंतर अशी आटत नसते ओल. कारण एकदा झिरपल्यानंतर अशी आटत नसते ओल.